आता एक महत्त्वाची अपडेट आहे. Chhatrapati sambhajinagar जिल्ह्यामधल्या ग्रामीण भागातील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून आज ग्रामीण भागातल्या शाळांना सुट्टी देण्याबाबत परिपत्रक जारी करण्यात आलंय. मनपा हद्द वगळून ही सुट्टी देण्यात आलेली आहे. दुसरीकडे Palghar जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांनाही आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जायकवाडीतील विसर्गानंतर ग्रामीण भागातील काही गावांना या पुराचा फटका बसू शकतो. त्यासोबतच जोरदार पावसाचा इशारा कायम आहे. या पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. ग्रामीण भागातल्या शाळांना छत्रपती संभाजीनगरमध्ये सुट्टी देण्यात आली आहे. Palghar जिल्ह्यामध्येही पावसाचा फटका बसू शकतो, परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्या पार्श्वभूमीवर सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.